नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
राँग साईडने पिकअप चालवत चार वाहनांना धडक, दोन विद्यार्थिनी जखमी तर पाच वाहनांचे नुकसान. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीच्या हद्दीतील जे के फर्निचर समोर राँग साईडने भरधाव वेगाने जाणाऱ्या पिकअपने चार वाहनांना धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सोमवारी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात दोन विद्यार्थिनी जखमी झाल्या आहेत तर पाच गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या प्रकरणी पिकअप चालक दीपक रमेश बारसकर, वय पस्तीस वर्षे, राहणार गुजरवस्ती कवडी पाटक दम्माकवस्ती, तालुका हवेली याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर साक्षी अतुल वारके, वय बावीस वर्षे, राहणार ए दोनशे पाच Sai park society, Ramdara road, Loni Kalbhor, Pune, मूळ राहणार खडक, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव व रश्मी राणे असे या अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थिनींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी साक्षी वारके व रश्मी राणे या दोघी एकमेकींच्या मैत्रिणी असून लोणी काळभोरमधील एका शैक्षणिक संकुलात शिक्षण घेत आहेत. दोघीजणी त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त शेवाळवाडी येथे सोमवारी गेल्या होत्या. काम आटोपल्यानंतर दोघी लोणी काळभोर येथे घरी जाण्यासाठी निघाल्या होत्या. रश्मी राणे स्कूटी चालवत होत्या तर साक्षी वारके या स्कूटीच्या पाठीमागे बसल्या होत्या. त्यांची स्कूटी कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील जे के फर्निचर समोर आली तेव्हा विरुद्ध बाजूला शेवाळवाडीकडे जाण्याच्या एका पांढऱ्या रंगाच्या टेम्पोने एम एच बारा वाय बी एकसष्ट अठ्ठावन्नने वाहतुकीच्या नियमाकडे दुर्लक्ष करून स्कूटीला जोरदार धडक दिली. त्यानंतर टेम्पोने एका पांढऱ्या रंगाची टाटा इंडिगो कार एम एच दहा व्ही एम पाच हजार सहा, रिक्षा एम एच बारा डब्ल्यू आर तीस शहात्तर व शाईन मोटारसायकल एम एच बारा एम जे पासष्ट शहाऐंशी या गाड्यांना धडक दिली. त्यानंतर कोणतीही मदत न करता पिकअप चालक दीपक बारसकर हा घटनास्थळावरून पळून गेला होता. दरम्यान या अपघातात रश्मी राणे यांच्या डोक्याला व मानेला जबर मार लागला आहे, तर फिर्यादी साक्षी वारके यांच्या डोक्याला व उजव्या हाताला किरकोळ जखम झाली आहे. तसेच इतर गाडीमधील नागरिकांनाही जखमी केले आहे. या अपघातास व गाड्यांचे नुकसान करण्यास दीपक बारसकर हा कारणीभूत ठरला आहे, अशी फिर्याद साक्षी वारके यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार वाहनचालक दीपक बारसकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.